कोणी ते दिसत नाही, शांत शांत आहे. हा, झोपत असेल ते, का कराल ते. परंतु आज तिच्याशी लग्न लावल्याशिवाय राहतच नाही मी. कशी करत नाही ते लग्न? हा, तिला माहित नाही मी कोणाचा माणूस होते. नाही रे बाबा, त्या तिचा दणका चांगला माहित आहे. चांगलाच बलात्कार भोवला आपल्या अंगावर. आता या भानगडीत नाही पडत. पण नाही, मी सारंग सुरीचा माणूस आहो. एवढी सुरी आहे. आ, आणि सारंग सुरीनं सांगितलं नाही की समोर जा, तू लग्न कर, कशी लग्न, माझं नाव सांग, बस देतो हार टाकून, मंगळसूत्र देतो बांधून, जा म्हणा चुलीत. असं मग पूर्ण जवानी माझी वाया गेली आहे. आज होईल, उद्या होईल, परवा होईल म्हणून म्हणून सारी जवानी गेली वायाले. अरे जवानी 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 माझी सांभाळून झालं खूप. जवानी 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 माझी सांभाळून झालं खूप. माझ्यापेक्षा लहान पोर झाले चार पाच पोराचे बाप. माझ्यापेक्षा लहान पोर झाले चार पाच पोराचे बाप. अरे जवानी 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 माझी सांभाळून झालं खूप. अरे जवानी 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 माझी सांभाळून झालं खूप. माझ्यापेक्षा लहान पोर झाले चार पाच पोराचे बाप. माझ्यापेक्षा लहान पोर झाले चार पाच पोराचे बाप. लग्नासाठी झालो मी दिवाना, सांगा एक तरी ठाव ठिकाणा.
लग्नासाठी झालो मी दिवाना, सांगा एक तरी ठाव ठिकाणा. लंगडी भोकणी चालेल भाऊ, सांगा एक तरी ठाव ठिकाणा. मनात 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 माझ्या लग्नाचं आलं काहूर. मनात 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 माझ्या लग्नाचं आलं काहूर. माझ्यापेक्षा लहान पोर झाले चार पाच पोराचे बाप. माझ्यापेक्षा लहान पोर झाले चार पाच पोराचे बाप. अरे जवानी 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 माझी सांभाळू झालं खूप. जवानी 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 माझी सांभाळू झालं. माझ्यापेक्षा लहान पोर झाले चार पाच पोराचे बाप. माझ्यापेक्षा लहान पोर झाले चार पाच पोराचे बाप. माझ्यापेक्षा लहान पोर झाले चार पाच पोराचे बाप. हो दे चार पाच पोराचे, पण आता त्या लागल. ए ए करुणा,
कोण आहे?
मी आहे तुझा गिरीधर गोपाल. हा, चल बाहेर ये.
नाही रे बापा, मला ना तुमची भीती वाटते.
हा, भीती वाटते म्हणजे तुझे माय झालं असेल माझा दणका. हा, कोणाचा माणूस आहो म्हणून. ए, बाहेर ये.
मी बाहेर नाही येऊ शकत.
बापा, निवड माझं नाव ऐकल्याबरोबर रडायला लागली. इकडे आले तर बस म्हणलो तर झोपून जाते का तर बाबा. ए बाहेर निघाल, अरे बाहेर निघाल. मग बापा एवढा फरक काय झालं, काय झालं? अरे अरे काय झालं?
नाही सांगू शकत तुम्हाला.
नाही सांगू शकत, तोंडाने सांगणं
अहो सगळे तोंडानेच बोलतात.
मग
माझी इच्छा आहे तुम्हाला सांगण्याची, पण पण इच्छाच नाही.
अरे कोण आहे त्याचं नाव सांग. अरे तसं नाही, ए बाबा, तुला सांगतो, तुला कोणी काय म्हणाले का?
नाही.
तुला कोणी काय म्हणाले का? त्याचं नाव सांग फक्त. त्याला माझ्या मित्राला सांगतो ना, बस सुरीच टाकायला लावतो.
नाही, कोणीच काही नाही म्हटलं.
कोणतो चंद्रू हो का?
त्याचं नाव घ्यायचं नाही अजिबात, अजिबात त्याचं नाव घ्यायचं नाही. धोकेबाज आहे तो.
हा
हे प्रेमाचं नाटक केलंय त्यानं माझ्याशी.
बरं
तुम्हाला खरं सांगू, तुम्ही एवढे प्रेम करत होता तरी तुमच्या प्रेमाला नाही समजू शकले आणि त्याच्या मागे मागे धावले मी.
ऐकले तर मग एवढ्यांना लाता मारलीस तरी, चांगल्या ठोकलीस तरी मी आलो का नाही? मग मग आपलं आपलंच होते.
हो, बरोबर बोललात तुम्ही, आपलं आपलंच होते. माझी ना तुमच्याशी लग्न करण्याची बहुतच इच्छा आहे, पण पण नाही करू शकत.
हा हा पण कोण, हा पण कोण, त्याचं नाव सांग, त्याचे तुकडे तुकडे करतो मी.
अहो पण अहो पण माणूस नाही आहे, पण पणच आहे.
हा पण पणच आहे. अरे तो कोण हा पण त्याचं सांग ना, माझ्याच्यानं राहणं नाही हो आता.
सांगतेच तुम्हाला आता, तुमची इच्छाच आहे ना, ऐकायचं आहे ना तुम्हाला, सांगतेच तुम्हाला.
हा हा हा
त्याचं काय झालं ना, आमच्या गावची मंडई होती, मी मंडईमध्ये गेले होते.
हा हा म्हणे म्हणजे कोणी काय म्हणाले का तुला?
हा मंडईमध्ये कोणी काय कशाला म्हणणार आहे?
तर मग
हा माझं ऐकून तर घ्या आधी.
हा बोल.
मी म्हणजे मंडईमध्ये गेले, तिथे तिथे मला एक ज्योतिष्य दिसला.
हा हा
मला वाटलं आधी त्याने धोका दिला, चला आपण याला विचारून बघा आपलं भविष्य काय आहे ते.
हा
आणि मी म्हणजे माझा हात दाखवला त्याला, तेव्हा तो काय म्हणाला माहित आहे तुम्हाला?
हा का म्हणाला?
तू ज्याच्यावर प्रेम करतेस ना त्याच्याशी जर लग्न केलीस तर पंधरा दिवसामध्ये
हा हा तू त्याच्यासोबत लग्न केलीस तर पंधरा दिवसामध्ये तो वर जाणार आहे. अरे रे रे, आता कोणी जम
मग मी जर तुमच्याशी लग्न केलं तर तुम्ही
हा काय नाव काय नाव, पंधरा दिवसच आहे.
असं कसं काय ना? अहो नाही, तसं नाही, मी तुम्हाला मरू देणार नाही, सांगून ठेवते. मला मरू द्यायचं नाही तुम्हाला, मला लग्न करायचं आणि तुमच्याशी लग्न करणार.
अरे तो पंधरा दिवस का? मग आता त्याच्यावर काही उपाय गिपाय आहे?
हो ना, सांगितला उपाय सांगितला त्यांनी.
उपाय सांगितला?
हो सांगते ना.
लवकर सांग.
तो म्हणाला म्हणजे तू ज्याच्यावर प्रेम करतेस ना त्याच्याशी लग्न करू आधी, दुसऱ्याच कुणाशी तरी लग्न कर, मग त्याच्याशी लग्न झालं की तो पंधरा दिवसात मरेल, मग तो मेल्यानंतर तू ज्याच्यावर प्रेम करतेस ना त्याच्याशी सुखाने संसार कर म्हणून.
हा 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 अरे अरे हे सर्व ठीक आहे, पण तो असा बकरा भेटल कोटी? पंधरा दिवस वाला बकरा कोटी भेटेल?
अहो तर आता हे मीच सांगू का? डोकं चालवा ना, नाहीतर तू डोकं चालवता जिकडे तिकडे.
डोकं आता एकच माणूस आहे, तो म्हणजे माझा भाषा.
विचार करा विचार. हम्म कोण?
नाही नाही, तो बिचारा त्याला नाही, मरून जाईल बिचारा.
हो ना, मग जा वाचवा त्याला.
हा.